स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर पहा, आज आहे गुरुवार, गुरुपुष्यामृत योग आहे. त्याचबरोबर येत्या शनिवारी कालभैरव जयंतीसुद्धा आहे, 23 नोव्हेंबर 2024 या दिवशी. तर आपण गुरुपुष्यामृत योग आणि कालभैरव जयंती याबद्दल माहिती घेऊया. त्यासाठी Sarita24Swami या आपल्या स्वामी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यामुळे नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन जरूर तुमच्यापर्यंत येईल आणि सबस्क्रिप्शनला कुठलंही तुम्हाला चार्जेस भेटणार नाहीत, त्यामुळे सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या आपल्या Sarita24Swami या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, आज गुरुपुष्यामृत योग आहे, तर स्वामी समर्थ महाराज आणि गुरुवारसुद्धा आहे. तर हा एक अलभ्य म्हणजे वर्षातील शेवटचा हा गुरुपुष्यामृत योग आहे. तर ज्यांना घरात आर्थिक स्थैर्य, लक्ष्मीप्राप्ती, सुखसमृद्धी यासाठी उपाय करायचा असेल तर त्यांनी आजपासून म्हणजे आज दिवसभरात सायंकाळी 8 वाजेपर्यंत मॅक्झिमम, जर तुम्ही काही कारणास्तव जॉब किंवा नोकरी साठी तुम्ही बाहेर असाल, तुमचा काही बिझनेस असेल त्यासाठी बाहेर असाल, तुम्हाला सकाळी ही सेवा जमली नाही तर संध्याकाळी करू शकता. काय करायचं आहे, तुम्हाला जर चांदीचा दिवा आज संध्याकाळी जर नवीन खरेदी करता आला तर तुम्ही करू शकता, नसेल तर तुमच्या घरात जो दिवा असेल त्या दिव्यामध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. आपल्याला फुलवाती बनवायच्या आहेत, आजपासून एक फुलवात लावायची आहे आणि 12 दोन्ही 24 दिवसांची ही सेवा आहे. तर काय करायचं आहे, आज एक फुलवात, उद्या 2 फुलवात अशी वाढवत वाढवत 12 दिवसांपर्यंत जायचे आणि 13व्या दिवशी परत एक फुलवात कमी कमी करत यायचे. म्हणजे 13व्या दिवशी 11, त्यानंतर 10, 9 असं करत करत आपल्याला एक एक फुलवात कमी करायची आहे. तर अशा एकूण 24 तुम्हाला फुलवाती बनवून ठेवायच्या आहेत आणि त्या तुम्हाला वापरता येतील. म्हणजे चढता क्रम 12 दिवसांपर्यंत आणि उतरता क्रम 13व्या दिवसापासून. अशा तुम्हाला फुलवाती ह्या दररोज तुपाच्या फुलवाती लावल्या तर अधिक उत्तम. देवासमोर लावायच्या आहेत आणि आपल्याला सेवासुद्धा करायची आहे. लक्ष्मी गायत्री मंत्राची सेवा. सगळ्यात प्रथम बघा, कुठल्याही सेवेची सुरुवात ही स्वामी स्तवनानं होते. स्वामी स्तवन घ्यायचं आहे आपल्याला. एक वेळा श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राची माळ घ्यायची आहे 108 वेळा. एक माळ म्हणजे 108 मणी असतात, तर ती 108 वेळा होते. तर त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, कुबेर गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, कुबेर गायत्री नाही तर कुबेर मंत्र, त्यानंतर कमलात्मक मंत्र. ह्या ज्या सेवा आहेत कमीत कमी 108 वेळा व्हायला पाहिजेत. तर तुमच्याकडे जर कमी वेळ असेल तर कमीत कमी तुम्ही 24 वेळा तरी म्हणायला सुरुवात केली तरी उत्तम. तर जास्तीत जास्त तुम्ही हे जे मंत्र आहेत लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, हे मंत्र मिनिमम तुम्ही 108 वेळा करा. मॅक्झिमम तुम्हाला 20 ते 25 मिनिटात सर्व सेवा होते. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आपल्याला. तर व्यंकटेश स्तोत्राचं पठणसुद्धा तुम्ही जर रेग्युलर सेवा करत राहाल तर तुम्हाला खूप छान अनुभवसुद्धा येतात आणि खूप कमी वेळेत तुमचं वाचनसुद्धा होतं. तर जवळच्या जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथेही सर्व पुस्तक तुम्हाला मिळेल, व्यंकटेश स्तोत्र मिळेल. शक्यतो कुठलीही सेवा मोबाईलमध्ये करू नये, कारण तिथं म्हणतो ना आपण कॉन्सन्ट्रेशनसुद्धा होत नाही आणि जेव्हा आपण ग्रंथ वगैरे समोर घेऊन वाचतो तेव्हा ती एक वेगळी ऊर्जा आणि ती त्या ग्रंथामधील जी काही ऊर्जा असते तीसुद्धा आपल्याला त्याचा उपयोग होत असतो. म्हणून आपण कधीही छोटं आरतीचं पुस्तक वगैरे तुम्हाला ज्या काही गोष्टी लागतात महत्त्वाच्या तर त्या गोष्टी नक्कीच तुम्ही तुमच्या जवळ संग्रहित ठेवाव्यात. तर हे झालं. त्यानंतर कमलात्मक मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे, तोही एक माळ करायचा आहे. तर असं आपल्याला दररोज ह्या सेवा करायच्या आहेत. ती फुलवात लावायची, तो दिवा लावायचा आणि एकच वेळ ठरवून घ्यायची. एक जर तुम्हाला सकाळी लवकर जमत असेल तर लवकर करा, अदरवाईज संध्याकाळच्या वेळी सायंकाळच्या वेळी जमत असेल तर ती सायंकाळच्या वेळेस सेवा केली तरी चालेल. पण शक्यतो वेळ चुकवू नये, परान्न खाऊ नये. एखादा दिवस स्किप झाला तर शक्यतो पहा आपल्याला अगदीच अडचण आली तर 5 दिवस ही सेवा तुम्ही स्किप करा आणि परत 6व्या दिवसापासून जे आपला चालू आहे सेवा ती सेवा कंटिन्यू करू शकता. फक्त 5 दिवस तुम्हाला काही अडचण आली, मासिक धर्माला, तर तुम्ही 5 दिवस ही सेवा न खंडित करायची आहे किंवा तुमच्या घरातील दुसरं कोणी करणार असेल तर अतिउत्तम, नाही करणार असतील तर तुम्ही 6व्या दिवसापासून परत ही सेवा रुजू करू शकता. तर हे झालं आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर करायची सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपली लक्ष्मीप्राप्तीची सेवा किंवा सुखसमृद्धी. लक्ष्मीप्राप्ती सगळ्यांनाच हवी असते. तर बघा आपल्या कष्टाला, प्रयत्नांना एक म्हणतो ना स्वामींचा आशीर्वाद, महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा म्हणून ही सेवा करायची असते. पण कष्टाला पर्याय नाही. असं नाही की तुम्हाला या सेवा केल्यामुळे आपोआप लक्ष्मी घरात चालत येईल, असं काहीच नसतं. जेव्हा तुम्ही भरभरून कष्टसुद्धा करता तेव्हा भरभरून आपल्या घरात सुखसमृद्धी भरभराटसुद्धा येत असते. त्यासाठी आपल्याला कष्टाशिवाय पर्याय नाही हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला हवं. तुम्ही जे प्रयत्न करता त्या प्रयत्नांना यशाला एक पाठिंबा हवा असतो, सपोर्ट हवा असतो, आशीर्वाद हवा असतो. म्हणून आपण स्वामींच्या सेवा किंवा आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा, हा उपाय, ही तोडगा हे करायचा आहे. तर हे झालं आपल्याला आजच्या गुरुपुष्यामृत योगावर. जसं त्यांना शक्य आहे त्यांनी स्वामींच्या मंदिरात जा, तिथे तुम्हाला जी सेवा करता येईल ती रुजू करा. औदुंबराचं वृक्ष तुमच्या घराजवळ असेल तर त्याच्या प्रदक्षिणा मिनिमम 11, 51, 21 किंवा 108 वेळा जरी प्रदक्षिणा करता आल्या तर त्या करा. प्रदक्षिणा करताना तुम्हाला जर त्या झाडाला हात लावायची परमिशन असेल तर तुम्ही हात लावून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत म्हणत आपल्याला हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला औदुंबरा वृक्षाची प्रदक्षिणा घ्यायची आहे. औदुंबर वृक्षाचे प्रदक्षिणेचे फायदेसुद्धा खूप आहेत, याचाही व्हिडिओ मी वेगळा बनवलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. तर सगळ्यात महत्त्वाची आता सेवा होती ती कालभैरव जयंतीची. तर 23 नोव्हेंबर 2024 शनिवार या दिवशी कालभैरव महाराज यांची जयंती आहे. तर कालभैरव हे साक्षात शिवाचेच एक अवतार आहेत, रुद्र अवतार असं मानलं जातं. तर कालभैरव हे काळ्या कुत्र्याच्या रूपात सुद्धा आपण बघतो की बऱ्याचदा आपण त्यांना भाकरी देतो. तर तुम्हीसुद्धा कालभैरव जयंती दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत तर दररोज सेवेतसुद्धा आपल्याला कालभैरव जे अष्टक म्हणायचंच आहे. ओम देवराज सेव्यमान पावनांगी पंकजम व्यालयज्ञसूत्रमिंद्रशेखरं कृपाकरम. तर 2 मिनिटाच्या आत तुमचं हे कालभैरव अष्टक म्हणून होऊन जातं. तुम्ही सायंकाळी दिवा लावता तेव्हा दररोज म्हणायला सुरुवात करा. घरात काही कटकटी असतील, काही वाईट शक्तीचं बाधा असेल किंवा निगेटिव्हिटी घरात जर तुमच्या असेल असं तुम्हाला जाणवत असेल, एखाद्या व्यक्तीवर तुम्ही सतत आजारी आहे तर त्या व्यक्तीच्या डोक्यावर हात ठेवून सुद्धा तुम्ही कालभैरव अष्टक म्हणू शकता. आणि दररोज जर त्यांना तुम्ही स्वामींच्या समोर बसवून कालभैरव अष्टक म्हणायला सुरुवात करायला लावली, तुम्ही स्वतःसुद्धा त्यांना ती उदी वगैरे तुम्ही देऊ शकता. तर पहा, यातून खूप पॉझिटिव्हिटी मिळत असते. तर कालभैरव अष्टक म्हणायचंच आहे, त्यावेळी कमीत कमी 11 वेळा तुम्ही म्हणा. आणि शेवटची फलश्रुती, शेवटच्या 4 ओळी ज्या आहेत तर ती फलश्रुती आपल्याला 11व्या वेळी म्हणायची आहे. 10 वेळा आपल्याला फलश्रुती न म्हणता म्हणायचं आहे आणि 11व्या वेळेला फलश्रुतीसह कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तुमच्या घराजवळ एखादं मंदिर कालभैरवांचं असेल तर ठीक, अदरवाईज तुम्ही शिवमंदिरातसुद्धा तुम्ही. तर नैवेद्य काय द्यायचं आहे तर बाजरीची भाकरी किंवा तुम्हाला नाही जमलं तर साधी भाकरी करा, वांग्याचं भरीत करा, त्याच्याचबरोबर तुम्हाला लिंबाची एखादी फोड त्यामध्ये ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर जिलेबीचा नैवेद्यसुद्धा कालभैरव महाराजांना देतात. काही ठिकाणी त्याला इमलती म्हणतात तर काही ठिकाणी जिलेबी म्हणतात. तर किंवा इमलती आणि जिलेबी वेगळीच असते, तर तुम्हाला ते शक्य असेल दोन्हीतलं काय देणं तर ते तुम्ही द्या. तर तुम्ही मंदिरात जेव्हा जाता तेव्हा त्यांना अर्पण करायचं आहे, नारळ द्यायचा आहे, खडीसाखर द्यायची आहे, फुलं द्यायची आहेत. आणि कालभैरव महाराजांना जर तुम्हाला वस्त्रदान तिथं जे काय करायचं असेल तर वस्त्रसुद्धा देऊ शकता. 1.25 मीटर कापड वगैरे लागतं ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. अदरवाईज तुम्ही किमान नारळ, खडीसाखर आणि हा भाकरीचा नैवेद्य तरी अवश्य द्यावा. कांद्याची पात त्यावर असावी. तर हा 2 भाकरी छोट्या छोट्या तुम्ही करून हा नैवेद्य अर्पण करू शकता, नैवेद्य ग्रहण करायला सांगू शकता. आणि पहा, जर तुम्हाला तिथे एखादा कुत्रा भेटला तर तुम्ही त्याला भाकरी खायला देऊ शकता किंवा तुमच्याकडे जर दूध असेल, कच्चं दूध जर असेल तर ते दूधसुद्धा तुम्ही देऊ शकता. जर शक्य असेल तर द्या, अदरवाईज तुम्ही ज्या मंदिरात अर्पण केला तरी चालेल. आणि काहीच मंदिर अवेलेबल नसेल तर घरातच तो नैवेद्य तुम्ही घरच्या देव्हाऱ्यात अर्पण करू शकता. तर आपल्याला तिथे गेल्यानंतर कालभैरव महाराजांचा मानसन्मान तर करायचा आहे. तुमच्या घरात भरपूर दिवसांपासून कोर्ट कचेरीची कामं पेंडिंग आहेत, सतत कोणी आजारी आहे, खूप मोठे प्रश्न तुमचे पेंडिंग आहेत, कुठल्याही जागेचा व्यवहार होत नाही आहे, तर अशा वेळेला तुम्ही कालभैरव महाराजांचा जयंती वर्षातून एकदाच येते आहे, तर त्यामुळे आपल्याला कालभैरव महाराजांचा हा मानसन्मान करायचा आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे, कळकळीची विनंती करायची आहे. आपल्या घरात अडले नडलेले प्रश्न मार्गी लागावेत, आपल्याला योग्य मार्ग मिळावा, आपण स्वामी समर्थ सेवेकरी आहोत. तर कालभैरव महाराजांची आज्ञा घेऊन आपण त्या दिवशी यायचं आहे. आणि आपल्याला जर शक्य असेल तर भैरवचंडी पाठ जिथे जिथे होत असेल तर तुम्ही तिथे जॉईन करू शकता, किंवा जर तुमचा ग्रुप असेल तर तुम्ही ग्रुपने सुद्धा किंवा घरच्या घरीसुद्धा तुम्हाला जर शक्य असेल तर ही सेवा करू शकता. कारण बघा, भैरवचंडी पाठ हा खूप महत्त्वाचा पाठ आहे. जर आपण म्हणजे बघा, तुम्हाला जर माहिती असेल थोडक्यात सांगते. दुर्गा सप्तशती वाचताना जिथे जिथे उवाच शब्द येतो, म्हणजे देवी उवाच, मार्कंडेय उवाच, तर त्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे प्रत्येक ओवीला फलश्रुती न म्हणता. आणि शेवटचा अध्याय जेव्हा शेवटचा उवाच जेव्हा येतो 13व्या अध्यायामध्ये, तेव्हा आपल्याला कालभैरवाष्टक पूर्ण फलश्रुतीसह म्हणायचं आहे. तर त्याचासुद्धा खूप सुंदर अनुभव आहे. ज्यांनी 36 भैरवचंडी पाठ केलेले आहेत किंवा ज्यांना माहिती नसेल त्यांनीसुद्धा ही सेवा तुम्हाला जमत असेल तर नक्कीच करायला हरकत नाही. याचे खूप छान सुंदर फायदे होतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगू शकता. तर आजचा गुरुपुष्यामृताचा योग आणि स्वामी कृपेने तुमच्या जीवनातसुद्धा खूप भरभराट आनंद येवो आणि तुमच्याकडून स्वामी कार्य घडो, स्वामींच्या सेवा घडो. आणि स्वामी सेवा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तुम्ही जे जसं तुम्ही वागता, जे विचार करता, आसपासच्या लोकांशी जे तुम्ही वर्तन करता, हे पहिलं तुमची स्वामी सेवा आहे. आणि त्यानंतर तुम्ही स्वामींचे मंत्र जप किंवा पोथीपुराण जे वाचत असाल तर तीही दुसरी सेवा असते. तर महाराजांना तुम्ही जी सेवा करता म्हणजे दुसऱ्यांना मदत करणे, दुसऱ्यांच्या दुःखात आपलं दुःख मानून त्यांना स्वामी सेवेपर्यंत आणणे, स्वामींचे चरण त्यांना दाखवणे, ही सगळ्यात मोठी सेवा ही महाराजांना खूप आवडते. आणि माझ्यापासून तुमच्यापर्यंत सर्वांनाच दुःख अडचणी सगळ्यांनाच असतात, पण स्वामी सेवा आणि स्वामींचा मार्ग कुठल्याही परिस्थितीत न सोडता आपण जे काही आपलं प्रारब्ध आहे ते स्वामींच्या चरणी अर्पण करूया. आणि मी आपली आज रजा घेते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच सुंदर व्हिडिओंसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.